माझे नाव गुंजन देवानंद खिल्लारे. अ, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राहुली खुर्द, वर्ग पाचवा. अ, श- अ, कवितेचे नाव श्रावण. अ, आज मी तुमच्यासमोर कविता सादर करून दाखवते. आला श्रावण श्रावण, चिंब झाली सारे रान. एकामागे एक एक येतो घेऊन या सण. फेर धरी फुलांच्या नाग पंचमी सणाला. नवऱ्या नवऱ्या आल्यात थकून या माहेराला. पारिजात बहरला, सडा पडतो अंगणी. सोहळा तो आषाढीचा, रंग भरतो रिंगणी. राखी पौर्णिमेचा सण, राखी बांधते हाताला. रक्षा जन्मभर कर म्हणे बहीण भावाला. श्रावणाची रिमझिम, झाला हिरवा शिवार. दऱ्या खोऱ्यात पी दऱ्या खोऱ्यात पिका पिकांचे वावर. श्रावणाच्या चिंबसरी हर्ष मनात वा टाकतो. चिंब श्रावणात जणू स्वर्गच भासतो. देतो श्रावण श्रावण बहर वर्षानुवर्ष. साऱ्या सजीव सृष्टीला देई सुख आणि हर्ष. धन्यवाद.